राज्यातील शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत होते. काल अखेर राज्यात नैऋत्य मान्सून पाऊस अर्थात मान्सूनचं आगमन झालंय. मान्सून सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूरमध्ये येऊन पोहोचलाय. राज्याच्या उर्वरित भागात पोहोचण्यासाठी मान्सूनला पोषक हवामान असून 10 ते 15 जूनपर्यंत संपूर्ण राज्यात व्यापणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव ढख यांनी दिली आहे. दरम्यान पुढील 4 दिवस राज्यात अनेक ठिकाणी मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. मान्सून लवकरच संपूर्ण कर्नाटक, आंध्र प्रदेश व्यापणार आहे. तसेच तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग मान्सून व्यापणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसेच 2 ते 3 दिवसात मान्सून पुणे, मुंबईपर्यंत प्रगती करणार आहे. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मुदतपूर्व पावसाने हलका दिलासा दिला होता. तसेच मागील 3 ते 4 दिवसापासून राज्यात मान्सूनपूर्व पाऊस कोसळतोय. गुरुवारी पुणे, जळगाव, सोलापूर, मुंबई, रत्नागिरी, धाराशिव, अकोला येथे पावसाची नोंद झाली आहे. येत्या 10 जूनपर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून अतिवृष्टी आणि मुसळधार पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागाने कळवलंय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.